नमस्कार, आपण चालू घडामोडी बघत आहोत. त्याच्यातला आपण काय बघत आहोत तर चर्चेतील व्यक्ती. त्याच्यातला हा आज आपला पाचवा पार्ट्स आहे. ठीक आहे. आणि मी सोर्स वापरला आहे युनिक अकॅडमीचं, देवा जाधवर सरांचं हे जे चालू घडामोडीची 70वी आवृत्ती आहे ते मी सोर्स म्हणून वापरलं आहे आणि त्याच्यातूनच मी सगळं शिकवते आहे. ठीक आहे. <clears throat> तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचं आपले पहिलं व्यक्ती कोण आहेत तर सुजाता सौनिक. सुजाता सौनिक. तर राज्याच्या 64 वर्षांच्या इतिहासात राज्याची पहिला महिला मुख्य सचिव होण्याचा मान 1987 तुकडीच्या प्रशासकीय सेवेतील अधिकारी सुजाता सौनिक यांना मिळाला. फार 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 महत्त्वाचं आहे सुजाता सौनिक, कारण पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत त्या आपल्या राज्याच्या. ठीक आहे. कोण आहेत बघून घ्या त्यांना, आपल्याला व्यक्ती पण माहिती पाहिजे. ठीक आहे, बघितल्या असतील आता. सुजाता सौनिक राज्याच्या 45व्या मुख्य सचिव ठरल्या आहेत. 30 जून 2024 पासून मावळते मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला. आत्ताचे कोणते आहे? सुजाता सौनिक. आणि एक्स कोण होते मुख्य सचिव तर डॉक्टर नितीन करीर. हे पण नीट लक्षात ठेवा. सुजाता सौनिक जून 2025 मध्ये निवृत्त होतील. निवृत्त IAS अधिकारी मनोज सौनिक यांच्या त्या पत्नी आहेत. मनोज सौनिक देखील राज्याचे मुख्य सचिव होते. फार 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 महत्त्वाचं आहे, नीट लक्षात ठेवा. त्यामुळे पती आणि पत्नी यांनी हे पद भूषविण्याची पहिलीच वेळ आहे. ठीक आहे. सुजाता सौनिक या मूळच्या कुठल्या आहेत तर हरियाणाच्या आहेत. सौनिक यांनी आजवर जालना जिल्हा परिषद CEO, Jalgaon जिल्हाधिकारी, प्रधान सचिव सार्वजनिक आरोग्य, अतिरिक्त मुख्य सचिव गृह आदी महत्त्वाच्या पदावर उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. आता पुढे बघूया. पुढे आहे जय शहा. तर जय शहा, तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून एकमताने जय शहा यांची काय बिनविरोध निवड झाली. बिनविरोध. International cricket council. Jay Shah कोण आहेत ते पण बघून घेऊ आपण. हे बघा, हे आहेत जय शहा. ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष, वय किती? 35 वर्ष. 1 डिसेंबर 2024 पासून अध्यक्षपद स्वीकारलं. ग्रेग बार्कली न्यूझीलंड यांच्याकडून जय शहा यांनी सूत्रे घेतली. ग्रेग बार्कली न्यूझीलंडचे. ICCच्या अध्यक्षपदी निवड झालेले जय शहा पाचवे भारतीय आहेत. नीट लक्षात ठेवा, पाचवे भारतीय आहेत. मग इतर कोण होते? जगमोहन दालमिया, शरद पवार, एन श्रीनिवासन, शशांक मनोहर, जय शहा. या पाच जणांची नावं आपल्याला तोंडपाठ पाहिजे. ठीक आहे. जगमोहन दालमिया पहिले, नंतर शरद पवार, नंतर एन श्रीनिवासन, नंतर शशांक मनोहर आणि नंतर जय शहा. एक थोडक्यात कारकीर्द पण बघून घेऊ कालावधी त्यांचा. जगमोहन दालमिया 1997 to 2000, Sharad Pawar 2010 ते 2012, एन श्रीनिवासन 2014 ते 15, शशांक मनोहर 2015 ते 20 आणि जय शहा 1 डिसेंबर 2024 पासून. ठीक आहे, पुढे बघू. तर जय शहा यांच्याविषयी बघू. 2009मध्ये अहमदाबाद क्रिकेट संघटनेच्या कार्यकारिणीत स्थान. 2019मध्ये BCCIचे ते कोण होते? सचिव होते. 2022मध्ये ICCच्या वित्त आणि व्यावसायिक विभाग समितीत निवड. 2013मध्ये वित्त आणि व्यावसायिक विभाग समितीचे अध्यक्ष. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, क्रिकेट आंतरराष्ट्रीय प्रशासकीय संस्था आहे ती. नंतर 1909मध्ये इम्पेरियल क्रिकेट कॉन्फरन्स म्हणून स्थापना झाली. आता इथून पुढच्या ज्या गोष्टी आहेत ना ICC संदर्भातल्या, त्या नीट लक्ष देऊन ऐका, कारण त्या फार महत्त्वाच्या आहेत. कारण गुगली तिकडे होऊ शकते, आयोग तिथे गुगली करून प्रश्न आपल्याला विचारू शकतो. ठीक आहे, 1909मध्ये इम्पेरियल क्रिकेट कॉन्फरन्स, ICC imperial cricket conference म्हणून स्थापना. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड व दक्षिण आफ्रिका प्रतिनिधी होते. 1965मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद हे नाव ठेवले. आणि 1987ला आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद हे नाव स्वीकारले. 1909ला स्थापना जेव्हा झाली, इम्पेरियल क्रिकेट कॉन्फरन्स हे त्याचं नाव होतं. मग आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद हे नाव ठेवलं कधी? 1965ला. आणि त्या नावाचा स्वीकार कधी झाला? 1987ला. ठीक आहे, मुख्यालय कुठे आहे? दुबई, संयुक्त अरब अमिराती, UAE. नंतर सदस्य राष्ट्र किती आहे? 108 आहेत. आता पुढे बघूया शोमिता बिस्वास, महाराष्ट्राच्या नवनियुक्त प्रधान मुख्य वनसंरक्षक, वनबल प्रमुख. फार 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 महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे? इथेच मी तुम्हाला सांगितलं की काय त्या, कारण पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत. प्रधान मुख्य वनसंरक्षणपदी नियुक्त होणारा. आणि इतर महिला पण आपण पाहिल्या, कोणत्या? रश्मी शुक्ला आणि सुजाता सौनिक. इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे बघा. राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? रश्मी शुक्ला. राज्याच्या पहिल्या महिला व सध्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक. आता शोभिता विश्वास यांचा आहे ना, मी इमेज सर्च घ्यायची राहिलं बरं का माझं, तर तेवढं फक्त तुम्ही बघून घ्या. स्किप झालं माझ्याकडून, मी पण बघून घेईल, तुम्ही पण आठवणीने बघून घ्या, नाहीतर मी तुम्हाला इथे दाखवू शकली असती. आठवणीने बघा, ठीक आहे.
बघूया महाराष्ट्राच्या नवनियुक्त प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख. 1 ऑगस्ट 2024 पासून कार्यभार स्वीकारला. प्रधान मुख्य वनसंरक्षकपदी नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत. राज्य व केंद्रीय स्तरावरती अत्यंत महत्त्वाच्या विविध पदांवरती त्यांनी काम केले आहे. प्रशासन सक्षमतेने चालविण्याचा प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे. शोमिता बिश्वास या 1988च्या बॅचच्या महाराष्ट्र राज्यातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या भारतीय वनसेवेतील वरिष्ठ अधिकारी आहेत. आणि हे जे पुढचे दोन पॉईंट आहेत ते मी तुम्हाला आधीच सांगितले आहे. आता पुढे बघूया. पुढे आहे प्रीती सुदान. कोण आहेत ह्या? केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नवनियुक्त अध्यक्ष आहेत. फोटो बघून घ्या. ह्या आहे प्रीती सुदान. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, तर ह्या UPSCच्या प्रमुख बनणाऱ्या चौथ्या महिला आहेत. हे नीट लक्षात ठेवा. जसं आपण आत्ता काय काय पाहिलं, महाराष्ट्र प्रधान मुख्य वनसंरक्षणपदी शोमिता बिश्वास, नंतर राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि राज्याच्या पहिल्या महिला व सध्याच्या मुख्य सचिव कोण? सुजाता सौनिक. तसं प्रीती सुदान ह्या पहिल्या नाही आहेत, ऑलरेडी 3 त्यांच्या आधी होऊन गेले आहेत. नीट लक्षात असू द्या आणि इमेज बघत चला, व्यक्ती लक्षात ठेवत चला. पुढे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नवनियुक्त अध्यक्ष प्रीती सुदान कितव्या? 34व्या. मनोज सोनी यांची अचानक UPSC अध्यक्षाचा राजीनामा दिल्यानंतर प्रीती सुदान यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यभार स्वीकारला 1 ऑगस्ट 2024 रोजी. 24 पासून 1983च्या IAS अधिकारी असलेल्या प्रीती सुदान यांचा कार्यकाळ 29 एप्रिल 2029 पर्यंत असणार आहे ना. नीट बघा, 29 एप्रिल 2029, 29/4/29 पर्यंत असणार आहे. प्रीती सुदान यांच्याविषयी बघू. त्या मूळच्या हरियाणाच्या आहेत. आता आपण बघितलं आजच्याच व्हिडिओमध्ये मूळचं हरियाणाचं कोण होतं, तर सुजाता सौनिक ह्या पण मूळच्या हरियाणाच्या होत्या आणि प्रीती सुदान या पण मूळच्या हरियाणाच्या आहेत. केंद्र सरकारच्या महिला व बालकल्याण विकास मंत्रालयातही त्यांनी मोठी जबाबदारी निभावली. संरक्षण मंत्रालयाच्या सचिव, खाद्य व सार्वजनिक वितरण विभाग, आरोग्य विभागाच्या सचिवपदीही त्यांनी पदभार स्वीकारला होता. जागतिक बँकेचे सल्लागार म्हणून काम केले. UPSCच्या प्रमुख बनणाऱ्या त्या चौथ्या महिला आहेत. पहिल्या कोणत्या होत्या? RM Mathew 1992, Rajani Razdan 2014, नंतर अलका सिरोही 2016 आणि प्रीती सुदान रिसेंट 2024. ठीक आहे. 1992 नंतर 2014, मग 2016 आणि 2024. पुन्हा नावं सांगते, RM Mathew, Rajani Razdan, Alka Sirohi आणि प्रीती सुदान. पुढे UPSCच्या नोव्हेंबर 2022पासून त्या सदस्य आहेत. UPSCच्या नोव्हेंबर 2022पासून सदस्य आहेत. तंबाखू नियंत्रणावरील फ्रेमवर्क कन्व्हेन्शनच्या COP 8च्या, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज COP म्हणजे COP 8च्या अध्यक्षा, माता नवजात आणि बाल आरोग्यासाठी भागीदारी उपाध्यक्ष, ग्लोबल डिजिटल हेल्थ पार्टनरशिपच्या अध्यक्षा, WHOच्या महामारी तयारी आणि प्रतिसादासाठी स्वतंत्र पॅनलच्या सदस्या म्हणून काम केले. UPSC विषयी बघू आता. स्थापना 1 ऑक्टोबर 1926, फार महत्त्वाचं आहे. 1 ऑक्टोबर 1926, हेडक्वार्टर आहे दिल्ली. पहिले अध्यक्ष होते sir Ross Barker, sir Ross Barker. कलम किती आहे? 315 आणि भाग कोणता येतो? तर भाग 14 येतो. हां, हे किती आहे? रोमन अंकात दिले, पण हा भाग काय आहे? भाग 14 आहे. त्याच्या चॅप्टर 2मध्ये UPSC येतं, घटनात्मक संस्था. नंतर त्याच्या पुढे बघूया आता सदानंद दाते. ही पण फार महत्त्वाची न्यूज आहे. राष्ट्रीय तपास संस्थेच्या म्हणजे NIAच्या महासंचालकपदी सदानंद दाते यांची 27 मार्च 2024 रोजी नियुक्ती करण्यात आली. खूप महत्त्वाचं काय आहे तर NIAचे प्रमुखपद प्रथमच मराठी अधिकाऱ्याकडे आले. सदानंद दाते यांना पण आपण बघून घेऊया. हे आहेत सदानंद दाते. आणि लगेच आपण NIAचा लोगो पण बघून घेऊ. हा आहे NIAचा लोगो, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. हां, नीट बघून घ्या हे सगळं. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी चित्र काय दिलं आहे, मध्ये NIA लिहिलेलं आहे, इकडे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लिहिलेलं आहे आणि हा जो फ्लॅग आहे, फ्लॅग ऑफ NIA, हा पण नीट लक्षात ठेवा. तर NIAचे प्रमुखपद प्रथमच मराठी अधिकाऱ्याकडे. NIAचे पूर्वीचे महासंचालक दिनकर गुप्ता, लक्षात राहू द्या, दिनकर गुप्ता यांच्याकडून दाते यांनी पदभार स्वीकारला 31 मार्च 2024. 31 डिसेंबर 2026पर्यंत ते महासंचालक पदावर नियुक्ती असेल. सदानंद दाते यांच्याविषयी बघू. मूळचे पुण्याचे आहेत. ते मूळचे पुण्याचे आहेत. भारतीय पोलीस सेवेतील 1990च्या तुकडीचे अधिकारी. महाराष्ट्र पोलीस दलात 30 वर्षाहून अधिक काळ अनेक महत्त्वाच्या पदावर काम केले. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख. हे फार महत्त्वाचं आहे. ATS, Maharashtra दहशतवाद विरोधी पथकाचे ते प्रमुख होते. मुंबईवरील 26/11 जो 2008चा दहशतवादी हल्ला झाला होता त्यावेळी दाते यांनी अतुलनीय शौर्य दाखवले. वसई विरार आणि मीरा भाईंदरचे पहिले पोलीस आयुक्त होते. फार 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 महत्त्वाचं आहे, नीट लक्षात ठेवा. हं, वसई विरार आणि मीरा भाईंदरचे पहिले पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम केले. CBI तसेच CRPFमध्ये प्रतिनियुक्तीवर सेवा बजावली. दोनदा राष्ट्रपती पदकाने गौरविण्यात आले. पोलीस सेवेतल्या विविध अनुभवांवर त्यांनी वर्दीतील माणसांच्या नोंदी हे पुस्तक लिहिले. नीट लक्षात ठेवा, वर्दीतील माणसांच्या नोंदी हे पुस्तक त्यांनी लिहिले. विशेष म्हणजे दाते यांच्या बॅचचे व महाराष्ट्र केडरचे भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी अतुलचंद्र कुलकर्णी सध्या NIAच्या विशेष महासंचालक आहेत. यांची सदानंद दाते काय झाले आहेत? महासंचालक झाले आहेत. आणि विशेष महासंचालक कोण आहेत? अतुलचंद्र कुलकर्णी. कुलकर्णी यांच्यानंतर दाते हे महाराष्ट्र केडरमधून NIAमध्ये जाणारे दुसरे अधिकारी ठरले आहेत. ठीक आहे, NIA विषयी बघू. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी स्थापना 31 डिसेंबर 2008. लक्षात कसं ठेवायचं? जो 26/11चा हल्ला झाला होता 2008 साली, त्याच्यानंतर NIAची स्थापना केली होती 31 डिसेंबर 2008. नंतर मुख्यालय नवी दिल्ली, हेडक्वार्टर कुठे आहे? नवी दिल्लीला. आणि राष्ट्रीय तपास संस्था तसा राष्ट्रीय अन्वेषण अभिकरण, म्हणजे त्यालाच काय म्हणतात? राष्ट्रीय अन्वेषण अभिकरण ही भारतातली अतिरेकी व फुटीरतावाद्यांच्या कारवायांवर प्रतिबंध घालण्यासाठी भारत सरकारने स्थापित केलेली संस्था आहे. संस्थापक संचालक कोण आहे? राधा विनोद राजू. राधा विनोद राजू. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा पाठ इथे समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या पाठमध्ये. धन्यवाद.